कल्पनाताई आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, हे सगळेजण काम करतायत. आणि या कामाच्या मध्ये निधी जर का पाहिलं तर एकूण एक हजार पाचशे बत्तीस कोटी सदोतीस सत्याऐंशी लक्ष कामं आढळराव पाटील साहेबांनी मंजूर करून घेतलेली आहेत. आणि प्रत्येक तालुक्याचा त्याच्यामध्ये उल्लेख आहे, प्रत्येक गावाचा उल्लेख आहे. मंचर, राजगुरुनगर, कळंब, आळेफाटा, पेठ बाह्यवळण याच्यासाठी तीनशे छत्तीस कोटी अडतीस लक्ष, नारायणगाव व खेडघाट बाह्यवळण याच्यासाठी पंच्याहत्तर कोटी एकवीस लक्ष, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक विकास आराखडा तीनशे सत्त्याण्णव कोटी, नगर परिषद आणि नगरपंचायत हद्दीतील विकास कामं तीनशे चौऱ्याण्णव कोटी अठ्ठावन्न लक्ष, पाणी पुरवठा योजनेसाठी एकशे चोवीस कोटी सव्वीस लक्ष, डीपीडीसी बावीस तेवीस मध्ये वीस कोटी साठ लक्ष, हे अर्थातच माननीय आपल्या दादांनीच मंजूर करून दिलेले पैसे आहेत. डीपीडीसी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पस्तीस कोटी, केंद्रीय मार्ग निधीसाठी एकोणचाळीस कोटी, पी एम आर डी एसाठी पंचेचाळीस कोटी, घोडेगाव ग्रामीण रुग्णालयासाठी सत्तावीस कोटी, तसंच ग्रामीण विकास निधीतून चौऱ्याण्णव कोटी, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून चौदा कोटी आणि सामाजिक न्याय निधीतून दहा कोटी. देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. तर मला असं वाटतं की स्वतः ते देणारे जे असे आहेत तसे त्यांच्या पाठीमागे सन्माननीय एकनाथजी शिंदे, सन्माननीय नितीनजी गडकरी, सन्माननीय अजितदादा पवार या सगळ्यांची ताकद तिथे लागलेली आहे.